पुणे शहराला पुणे महानगरपालिकेमध्ये आरोग्य प्रमुख नाही आहे. ते मेडिकलमध्ये चिठ्ठ्या का जातात? मग ससूनमध्ये जर मेडिकल उपलब्ध नसेल तर मग ससूनमध्ये मेडिकलचा काय उपयोग आहे? की ससून हा गुन्हेगारांचा अड्डा झाला आहे, मिसाळताई बी बोलले. आणि जे कागदावरची जी उत्तरं आहेत ना ही पूर्णतः खोटी आहेत. ससूनचा आणि माझा विषय लय जवळचा आहे. आठवड्यातून दोन वेळा मी ससूनला जातो अध्यक्ष साहेब, आणि कागदावरची उत्तरं बघितली ना, ससूनला आठवड्यातून दोन वेळा जातो, आजच जात नाही, गेली तीस वर्ष मी जातोय. आणि जे कागदावरची जी उत्तरं आहेत ना ही पूर्णतः खोटी आहेत. आपण जर ससूनला गेलो ना आणि ससूनचं बजेट बघितलं तर पुण्यातलं सगळ्यात नामवंत हॉस्पिटल असेल ना त्या हॉस्पिटलच्या बरोबरीचं आपलं बजेट आहे. आणि ह्या बजेटमध्ये आपण बघितलं तर सकाळी आपण जर लाईनीला उभं राहिलो तर अनेक पेशंटला त्या ठिकाणी सुविधा मिळत नाहीत. ह्याच्यामध्ये बघा कॅन्सरचं काय झालं हॉस्पिटलचं तर आपल्याकडे उत्तर नाही करू. दुसरं सी टी स्कॅन असेल, एम आर असेल, करोडो रुपये आपण खर्च केला, अनेक मशिनरी बसवल्यात. ही पुढारी वर्तमानपत्र, लोकमत, सगळ्या वर्तमानपत्रात येत आहेत. आणि खरं तर आमचे विरोधी पक्षनेते आत्ता बोलले की ससून हा गुन्हेगारांचा अड्डा झाला आहे, मिसाळताई बी बोलले. आणि खरं तर त्या ठिकाणी ससूनमध्ये आपण गेल्यानंतर मागच्या आठवड्यामध्ये एक क्लिप आली होती आणि त्या क्लिपमध्ये डॉक्टर पैसे मागत होता रुग्णाला, आणि हे करत असताना त्या डॉक्टरवर आपण कारवाई काय केली हा महत्त्वाचा भाग. आणि ते मेडिकलचं जे हॉस्पिटलमध्ये जे मेडिकल आहे ते मेडिकलमध्ये चिठ्ठ्या का जातात? मग ससूनमध्ये जर मेडिकल उपलब्ध नसेल तर मग ससूनमध्ये मेडिकलचा काय उपयोग आहे, हा एक महत्त्वाचा भाग आहे. आणि ह्याच्यामध्ये मागच्या वेळेला आपण अंमली पदार्थामध्ये संजीव ठाकूरांची चौकशी चालू केली आणि त्यांना कुठली कारवाई नाही करता सोलापूरमध्ये त्यांना डीन म्हणून दिलं. म्हणजे ह्या ससूनमध्ये चाललं काय, जे गुन्हेगार आहेत गुन्हेगारांना पाठीशी घालतात, कुठले उपचार करत नाहीत, त्यांना आपण ब बढती का देतो, त्यांना निलंबित का करत नाही, हा एक माझा महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि दुसरा असा एक प्रश्न आहे की याच्यामध्ये आज पुणे पुणे शहराला पुणे महानगरपालिकेमध्ये आरोग्य प्रमुख नाही आहे आणि आरोग्य प्रमुख नसल्यामुळे मागच्या आठवड्यात तडकाफडकी बदली केली. म्हणजे ह्या शासनात चाललंय का आणि मग तडकाफडकी बदली का केली हे पुणेकरांना सगळ्यांना माहिती आहे. तर माझी दोन उत्तरं की ससूनचा कारभार कधी सुधरेल आणि पुण्याला डी आरोग्य प्रमुख कधी मिळेल.
अध्यक्ष महोदय, मी मगाशी सांगितलं की पुण्यातील सगळ्या लोकप्रतिनिधींना घेऊन मी ससूनच्या हॉस्पिटलला त्यांना घेऊन जाईन, त्यांच्या सगळ्या हॉस्पिटलची व्यवस्था दाखवेन आणि आपण पूर्णपणानं त्यांना त्याच्यामध्ये व्यवस्था करू.
चला पुढे जाऊ, बैठकीला जा.
आता दुसरा जो विषय त्यांनी विचारला की डॉक्टर ठाकूरांची बदली आपण केली, त्याच्यावर कारवाई काय केली नाही, तर मी अध्यक्षपदी मागेच सांगितलं होतं की त्याची चौकशी केली, समितीने चौकशी केली. आता तिथं काय झालं बघा, तोच प्रश्न इथं विचारला आहे की बॅरिएट्रिक शस्त्रक्रियेला डॉक्टर नसल्यामुळं आमची तिथं गैरसोय होती, तेच बॅरिएट्रिक तज्ज्ञ होते. आता त्यांची समितीनं बदली करण्याचा निर्णय बदली केली. आता त्यानंतर आज धंगेकर साहेब विचारतायत की तिथं ठाकूरांची हे काय केली. ठीक आहे, आपल्याला घेऊन कुठे गेले धंगेकर साहेब? गेले बाहेर.
धंगेकरजी, नाही नाही, बसून ऐका, बसून ऐका.
आपण सगळे मिळून लोकप्रतिनिधी जाऊ आणि ससून कसं चांगलं आहे हे मी दाखवण्याचा प्रयत्न करेन.